महानगरपालिकेत जलप्रदाय विभाग म्हणजे पाण्याची जे पाणी पुरवठा करणारी कंपनी आहे OCW, या कंपनीने OCWमध्ये मीटर रीडरचं काम करणारे 100 कर्मचारी काढून टाकले आणि या 100 कर्मचाऱ्यांवर आज उपासमारीची वेळ आली आहे. आणि या 100 कर्मचाऱ्यांना काढण्याचं कारण एकच आहे की यांनी आपलं किमान वेतन मागितलं आणि युनियन बनवून लेबर कमिशनरकडे किमान वेतनची मागणी केली. त्या कारणावरून यांनी किमान वेतन का मागितलं या कारणावरून या 100 कर्मचाऱ्यांना OCW कंपनीने कामावरनं काढून दिलं. जसं नागपूर महानगरपालिकेने OCWला काम दिलं, OCWने रँडसँड कंपनीला काम दिलं आणि जेव्हा रँडसँड कंपनीच्या जे मालक आहेत त्यांच्या लक्षात आलं की आपण जर हे काम सोडलं नाही तर आपल्याला एक मोठी रक्कम या कर्मचाऱ्यांना द्यावी लागेल, त्याच्या लक्षात आल्याबरोबर त्या कंपनीने हे काम बंद करून टाकलं. म्हणजे आम्ही काय केलं, जे अंतर डिफरंट रक्कम आहे यांची किमान वेतनाची, गेल्या अनेक वर्षापासून हे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात, गेल्या 15 वर्षापासून हे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात आणि यांची जी डिफरंट रक्कम आहे ती खूप मोठी होऊन गेलेली आहे आणि ती डिफरंट रक्कमची आम्ही केस टाकली आणि त्या कंपनीने काम सोडून दिलं आणि यांनी एक नवीन कंपनी आणली आणि नवीन कंपनीमध्ये पुन्हा ते कर्मचारी भरती घेतले आणि ज्या कर्मचाऱ्यांनी किमान वेतन मागणी केली होती त्या कर्मचाऱ्यांना त्यांनी काढून टाकलं. हा एक या 100 कर्मचाऱ्यावर मोठा अन्याय नागपूर महानगरपालिका असो, OCW असो यांच्याकडनं होत आहे. आणि भारतीय मजदूर संघ हा मजदुरांना न्याय देणारा एक न्याय देणारी सर्वात जगात देशातली जगातली सर्वात मोठी संघटना आहे. आणि हे लोक या कंपनीला का जुटले, यांनी युनियन का तयार केली, याच कारणावरनं या कर्मचाऱ्यांना काढून दिलं. आणि जे जे कंपनीचे मुख्य आहेत तिथले KMP Singh यांचे वय 60 वर्षाच्या वर आहे, यांचे पगार 2 लाख रुपये आहे आणि या कर्मचाऱ्यांना फक्त ते 13,000 रुपये पगार देत होते आणि मिनिमम वेजेस यांचं 20,000 ते 23,000 रुपये होतं.
23,000. महानगरपालिका परिमंडळ झोन 1 प्रमाणे.
महानगरपालिका परिमंडळ झोन 1 प्रमाणे या कर्मचाऱ्यांना पगार 23,000 रुपये दिला पाहिजे होता आणि हे कर्मचारी आज बेरोजगार होऊन आपल्या घरी बसले आणि त्या कर्मचारी कंपनीला काही घेणं नाही. गेल्या 15 वर्षापासून हे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. 13,000 रुपयात, 13,000च्या कमी पगार होतो. आम्ही एक वर्षापासून हे लढाई सुरू केली. लढाई सुरू केल्यानंतर जेव्हा त्यांनी यांचे पेमेंट 13,000 तरी वाढवलं आणि यांना कुठल्याच प्रकारचं कुठलंच बेनिफिट त्या कंपनीने कधीच दिलं नाही आणि बोनससुद्धा यांना दर महिन्यात एक तुटपुंजरा बोनस यांना देत होते. आणि या कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर आज 100 कर्मचाऱ्यांवर बंद केल्यावर याच्यात महिला किती आहेत? 4 महिला आणि बाकीचे सर्व पुरुष हे गेल्या 15 वर्षापासून त्या कंपनीमध्ये काम करत होते. त्या कंपनीने हिटलरशाही करून या कर्मचाऱ्यांना काढून टाकलं. आता तुम्ही मला विचाराल की नागपूर राज्यावर, केंद्रावर आणि नागपूर महानगरपालिकेवर भाजपची सत्ता आहे आणि मी भाजपचा एक कार्यकर्ता या ठिकाणी ते आंदोलन करण्याची तयारी करत आहे, पण करणार काय आहे? या कंपनीची मनमानी एवढी वाढली आहे, यांनी या कर्मचाऱ्यांना काढलं तर काढलं, यांनी लोकांना जे बिल पाठवणं सुरू केलं आहे नागरिकांना, ते बिल एका महिन्याचे बिल 5,000, 7,000, 3 महिन्याचे बिल 15,000 असे बिल, चुकीचे बिल, मीटर रिडिंग न घेता ॲव्हरेज बिल लोकांपर्यंत ही कंपनी पोहोचवत आहे. या कंपनीची मनमानी खूप वाढली आहे. या कंपनीच्या विरोधात आम्ही उद्यापासनं आमरण उपोषण म्हणजे आम्ही साखळी उपोषण पहिले 7 दिवस करू आणि 7 दिवसानंतर आम्ही जर त्या कंपनीने आणि नागपूर महानगरपालिकेचे जे आमचे हे आहेत निगम आयुक्त यांनी जर आम्हाला न्याय दिला नाही, आम्ही निगम आयुक्ताकडे हे सारे विषय ठेवले. निगम आयुक्तांनी एक कमिटी नेमली, त्या कमिटीला या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पटवून दिलं की आम्ही यांना किमान वेतन देतो. किमान वेतन कुठलं देतात हे माहित आहे का? दुकान आणि आस्थापनेवर काम करणारं किमान वेतन या अधिकाऱ्यांना ते लोक, या कर्मचाऱ्यांना ते लोक देतात आणि ते त्यांनी त्यांना पटवून दिलं. आणि त्या कमिटीने आम्हाला उत्तर दिलं की यांना किमान वेतन भेटत आहे. पण आम्हाला लेबर कमिशनरनी एक पत्र दिलं, नागपूर महानगरपालिकेला दिलं की यांना किमान वेतन मिळत नाही, किमान वेतन यांना मिळत नाही, कारण की यांचे किमान वेतन 23,000 रुपये पाहिजे आहे. एक इंजिनिअर कंपनीमध्ये काम करणारा कर्मचारी हा दुकान आस्थापनेचे पगार याला देता येत नाही. या साऱ्या बाबी लेबर कमिशनरकडनं आपले निगम आयुक्तांना पटवून देण्यात आलं आहे, तरी पण लेबर कमिशनर ऐकत नाही आहे आणि OCW company ऐकत नाही आहे. या कर्मचाऱ्यांना 15 दिवस किती एक महिन्याआधी काढून टाकण्यात आला आहे आणि यांच्यावर अन्याय आहे. या कारणामुळे आम्ही उद्यापासनं एक आंदोलन या कर्मचाऱ्यांना घेऊन करणार आहे. हे कर्मचारी बिचारे आज बेरोजगार झाले आहे, यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही केले पाहिजे की यांना किमान वेतन द्यावा.
तेवढे प्रयत्न आम्ही नागपूर महानगरपालिकेचे निगम आयुक्त असो की OCWचे अधिकारी असो यांना पटवून दिलं, पण ते त्यांची हिटलरशाही एवढी जास्त वाढून गेली आहे, ते काहीच ऐकायला तयार नाही. आणि आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. धरण्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहे 100%. मी स्वतः पण आमरण उपोषणाला बसणार आहे. मनमानी कर रही है कि वो सुनने को कुछ बात तैयार नहीं है. हम लोगों ने कम से कम 5 बार कंपनी के सामने आंदोलन किया. कंपनी के जैसी हम लोग कंपनी में गए, वो लोग पुलिस वुलिस बुला के रख लेते पहले और बाकी कर्मचारी को आन देते नहीं, 4 लोगों को बुलाते. प्रवीण जी, हमारे भारतीय जनता पार्टी के आमदार प्रवीण जी दटके ने भी अनेक प्रयत्न किए. उन्होंने भी लेबर कमिश्नर निगम आयुक्त से बात किया, लेबर कमिश्नर से बात किया और OCW के जो KMP Singh और उनके जो डायरेक्टर है दिल्ली में कोई बैठे हैं उनसे सबसे बात किया. उन्होंने भी बहुत प्रयत्न किया, लेकिन उनकी जो OCW जो मनमानी कर रही है, ये मनमानी बहुत ज़्यादा कर रही है. इस नाते हम लोगों को ये वाला कदम उठाना पड़ा.